हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची दमदार कामगिरी सुरूच असून लक्ष्य सेननं आज पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत धडक मारली. उपांत्य फेरीत त्यानं चिनी तैपेईच्या तृतीय मानांकित चाओ तिएन चेन याचा 23-21, 22-20 असा दोन सरळ गेम्समध्ये रंगतदार लढतीत पराभव केला. अंतिम फेरीत त्याचा मुकाबला आता चीनच्या शी फेंग ली याच्याशी होणार आहे. पुरुष दुहेरीत देखील सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या जोडीनं अंतिम फेरीत धडक मारली आहे. त्यांनी चिनी तैपेईच्या चेन चुंग क्वान आणि लिंग वेन कोई या जोडीला 21-17, 21-15 असं दोन सरळ गेम्समध्ये सहज नमवलं. युनायटेड किंगडममधील लिव्हरपूल इथे सुरू असलेल्या भारतीय जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या जस्मिन लंबोरिया आणि नुपूर शेरान यांनी आपापल्या वजनी गटाच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. 57 किलो वजनी गटामध्ये उपांत्य फेरीच्या सामन्यात जास्मिननं व्हेनेझुएलाच्या ओमेलिन अल्काका हिचा 5-0 असा एकतर्फी पराभव केला. अंतिम फेरीत तिचा सामना पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतल्या रौप्यपदक विजेत्या जुलिया झेरेमेटा हिच्यासोबत होणार आहे. 80 किलो वजनी गटामध्ये नुपूर शेरान हिनं सुद्धा तुर्कस्थानच्या उर्स सेमा हिचा 5-0 असा दणदणीत पराभव केला.